आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. THAM MAT Marathi news channel व दैनिक लोकमैत्रीच्या कार्यालयात श्री गणरायांची आरती धुळे रेल्वे स्टेशन प्रबंधक संतोष जाधव, रेल्वे पोलीस निरीक्षक आर के सिंग यांच्या हस्ते करण्यात आली. मुख्य संपादक सोपान देसले, मुख्य संपादक सुनील उदगीर, उपसंपादक राजेंद्र देवरे, उपसंपादक समाधान देसले, व्यवस्थापक क्रांती देसले उपस्थित होते. सजली अवघी धरती, पाहण्यास तुमची कीर्ती, तुम्ही येणार म्हटल्यावर नसा नसात भरली स्फूर्ती. आतुरता फक्त आगमनाची, कारण चतुर्थी आमच्या गणेशाची. गणपती बाप्पा मोरया. धुळे जिल्ह्यातील तमाम नागरिकांना गणेश उत्सव निमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आनंद सुरेश पाटील, द्वारकामाई ग्रुप, धुळे, पुणे.